ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे निष्पाप 4 वर्षीय बालिकेचा मृत्यू, दोषींवर कारवाई होणार. Dharashiv तालुक्यातील तेर येथील शुभ्रा बालाजी थोडसरे या 4 वर्षीय चिमुकलीला उलटी व तापाचा त्रास सुरू झाला. खाजगी दवाखान्यातील उपचाराने रात्रीपर्यंत तो कमी झाला, मात्र अन्नपचन न होता जुलाब सुरू झाले. पालकांनी तेर ग्रामीण रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टर पाटील यांनी कसलेही उपचार न केल्याची तक्रार पालकांनी केली. दुसऱ्या दिवशी निष्पाप शुभ्राचा मुरुड दवाखान्यात तपासून पुढील उपचारासाठी लातूरकडे जात असताना रुग्णालयात दाखल होण्यापूर्वीच मृत्यू झाला. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे हा बळी गेला असून त्यांना निलंबित करावे अशी मागणी पालकांनी केली आहे. याबाबत रुग्णालयाचे प्रभारी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संगमेश्वर घोंगडे यांनी संबंधित डॉक्टर, नर्स यांना नोटीस दिली असून त्यावर उत्तर मागितले आहे. दोषींवर कारवाई करू असे आश्वासन डॉक्टर घोंगडे यांनी दिले व उन्हाळा असल्यामुळे उष्माघाताच्या त्रासापासून सुरक्षित राहण्यासाठी सर्वांनी काळजी घ्यावी असे देखील आवाहन केले.
माझं नाव निकिता बालाजी थोरात आहे. माझ्या मुलीचं नाव शुभ्रा होतं. ती 4.5 वर्षाची होती. असं तासभर एक उन्हात खेळल्यामुळं अगर कशामुळं तिनं का उलटी केली आणि ताप आला म्हणून आम्ही खाजगीमध्ये नेलं. मग त्याने उलटीचं, तापीचं आणि पोट पण दुखत होतं तिचं. मग ते औषध दिलं आम्ही तिला, तिचं बरं झालं म्हणजे पूर्ण राहिलं. आणि संध्याकाळी 8पासून तिनं संडास केले 2-3 वेळेस. मग आम्ही पुन्हा आता दवाखाने खाजगी बंद झाले म्हणून आम्ही सिव्हिलमध्ये गेलो. तर सिव्हिलमध्ये मग ते डॉक्टरांना म्हणलं ही मुलगी मान पण टाकायला लागली, बोलना झाली, म्हणजे असं उठून पण बसना झाली, 2च संडास झाल्या तिला. आणि हे औषध दिले होते म्हणलं खाजगीमध्ये, मग आता बघा काही सलाईन वगैरे अगर काही तर दुसरं औषध दिलं तर. ते म्हणले हे जे औषध दिले तेच मी औषध देणार आहे, दुसरं कशाला म्हणजे औषध दिला, उष्णतेमुळं झाले, असं काही एवढं घाबरण्यासारखं नाही, तुम्ही लईच घाबरायला. त्यांनी माझ्या मुलीला टेटोस्कोप लावून तपासलं नाही, अगर हात मनगट हातात घेऊन तपासलं नाही, अगर डोळे तिचे बघितले नाही, तिची जीभ बघितली नाही. डॉक्टरांचं काम असतं टेटोस्कोप लावून तपासायचं, त्यांनी टेटोस्कोप तर लावलेलाच नाही. ते उलट आम्हालाच म्हणायला लागले उष्णतेमुळे झाले, उष्णतेमुळे झाले. आम्ही अर्धा तास तिथं थांबलो, पण त्यांनी काहीच न सांगता आम्हाला म्हणले तुम्ही फक्त तिला लिंबू सरबत द्या, नुसतं लिंबू सरबत द्या. ती काहीच तसंच सांगायला लागले डॉक्टर. आम्ही तिथंच बसलो, अर्धा तास बसलो. पुन्हा संध्याकाळी तिनं रात्रभर संडास केली, नुसतं पाणी मागत होती. पुन्हा सकाळी आम्ही
ज्यावेळेस तुम्ही तिथं बसला त्यावेळेस शुभ्रा कुठं होती? दवाखान्यात ॲडमिट होती का तुमच्यासोबतच बाहेर होती?
शुभ्रा आमच्या सोबतच तिथं बाहेर, म्हणजे तिथं दवाखान्याच्या त्या रूमच्या बाहेर तिथं स्टूलवरच बसलेलो होतो.
म्हणजे
OPDच्या बाहेर जे स्टूल असते ना त्या स्टूलवरच बसलेलो होतो आम्ही.
म्हणजे ॲडमिट करून घेतलं नाही?
मुलगी खेळत होती बाहेर.
नाही ॲडमिट केलं नाही त्यांनी, साधं टेटोस्कोप लावून सुद्धा तपासलेलं नाही,
तिच्या अंगातली शक्ती वगैरे बघून सलाईन वगैरे किंवा काय असं?
काहीच नाही. फक्त तिला मला विचारलं तिचं नाव काय, मी म्हणलं शुभ्रा. शुभ्रा बाळा इकडे म्हणलं, ते बाळ तिकडे गेले की ते म्हणले काही सुद्धा झालेलं नाही म्हणले तुमच्या बाळाला.
ते एवढंच म्हणले. परत आम्ही सकाळी दुसऱ्या दिवशी रात्रभर संडास केलेली असल्यामुळं पुन्हा म्हणलं आता मुरुडला न्यावं. मुरुडला वाटतच नाही त्यांना तिला अटॅक आला. आणि परत तिथं दवाखान्यात दाखवलं, ते म्हणले पाणी कमी झाल्यामुळे हिला अटॅक आला, आपण लातूरला नेऊ. स्पर्शमध्ये नेल्यानंतर मग तिला ते ॲम्ब्युलन्समध्ये खाली उतरवताना जी कणली तिचा जीवच गेला. आता माझं लेकरू तर एकदा गेलं, आता वापस येणार नाही, पण दुसऱ्या कोणाचं खरंच असं होऊ नये. ज्याचं जातं ना त्यालाच कळतं. त्या डॉक्टरांचं एवढं काम नव्हतं का? त्यांनी ते उलटीचं आणि तापीचं औषध होतं, तर ते संडास लागली होती, त्यांनी तेच औषध पाजा म्हणले आम्हाला. उलट आम्हालाच आता आम्हाला समजतंय, आम्ही डॉक्टरांच्या पुढे जाऊ शकणार आहो का? त्यांनी सांगायचं ना, मग दुसऱ्या दवाखान्यात आम्ही काही पण केलं असतं. ते म्हणले उष्णतेमुळे झाले, उष्णतेमुळे झाले.
शुभ्रा आठवण येते शुभ्राच्या?
रोज येते साहेब, तसंच खेळायलेली दिसते पुढं. काय सुद्धा झालेलं नव्हतं माझ्या बाळाला, चांगलं बाळ होतं. ती त्या डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे गेलं. सारखं फिरत होतं इकडून तिकडं, काय सुद्धा झालेलं नव्हतं. त्यांनी जर रात्री संडासचं औषध दिलं असतं तर तिची रात्रभर तेवढी बेजारी सुद्धा झाली नसती.
तक्रार केली का तुम्ही?
माझी एकच विनंती आहे की माझं बाळ गेलं, त्या बाळाला काहीसुद्धा झालेलं नव्हतं. फक्त संध्याकाळी त्याला एक दोन संडास झाल्या आणि त्या संडासमुळं त्याला मी दवाखान्यात नेलं आणि त्या डॉक्टर साहेबांनी काही नाही बघितलं आणि त्याच्या हलगर्जीपणामुळं माझी मुलगी रात्रभर संडास करत होती. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी मुरुडला घेऊन गेलो आणि मुरुडला घेऊन गेल्यानंतर त्या ठिकाणी त्या मुलीचा प्राण गेला. माझी एवढीच इच्छा आहे की माझं गेलं पण गोरगरीब असे अनेक लोक त्या ठिकाणी आहेत. शासनाने यांना गोरगरिबाची सेवा करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्याचबरोबर शासन यांना फुकट देत नाही, यांना पगार देतं, पण तरीसुद्धा एका यांच्या हलगर्जीपणामुळे माझ्या मुलीचा प्राण गेला. अशा पद्धतीचा प्राण परत कुणाचा जाऊ नये, त्याच्यामुळे या डॉक्टरांना जागेवर रस्टिकेट करून त्यांना जागेवर बसावं एवढी माझी विनंती आहे की जेणेकरून परत अशा पद्धतीचं कुठेही घटना घडू नये. आणि यांची एक कणभर चूक, पण एका बाळाचा अख्खा जीव असतो, त्या आईबापाचं सगळं त्या गोष्टी असतात त्या ठिकाणी, तर तो प्रकार नंतर त्यांच्यापाशी घडू नये, माझी एवढीच विनंती आहे.
बरं सर.
तर मला वाईट वाटतं फारच की डॉक्टर आहेत का राक्षस आहे कळलं नाही. ते कोल्ड रूम तर बाजूला सोडून द्या, माझ्या बाळाला त्यांनी सिटी स्कोप लावून चेकसुद्धा केलं नाही, काहीच केलं नाही त्यांनी सध्या. आणि ती आम्हाला ती कोल्ड रूम बी काही सांगितलेली नाही, काहीच नाही.
अशा वेळेला तुम्ही नागरिकांना काय आवाहन कराल?
सध्या उष्णतेचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढलेलं आहे. पारा 40 अंश डिग्री सेल्सिअस बऱ्याच भागामध्ये वाढलेला आहे. त्यामुळे लोकांना आणि नागरिकांना मी असं विनम्र आवाहन करतो की त्यांनी जी काही आपली रुटीन दैनंदिन कामे आहेत ती सकाळी 10च्या आत उरकून घ्यावी व संध्याकाळी 6च्या नंतर, 5 किंवा 6च्या नंतर आपली इतर कामे करावी व मधल्या काळामध्ये ज्या काळामध्ये उष्माघात होण्याचे जास्त चान्सेस असतात, उष्णतेची तीव्रता खूप खूप प्रमाणात असते, नेमकं 12 ते 3-4च्या दरम्यान. तर अशा काळामध्ये लोकांनी घराच्या बाहेर पडू नये. खूपच गरज असली, अत्यंत निकडीची गरज असेल तर काळजी घेऊन रुमाल किंवा थंड पाणी किंवा स्वतःजवळच पाण्याची सगळं पिण्याची व्यवस्था सोबत घेऊन बाहेर पडावे आणि स्वतःच्या तब्येतीची आणि आरोग्याची काळजी घ्यावी.